10 वर्षाची मुलगी, तिला हळद लावल्या जाते, तिला मेहंदी काढून देण्यात येते आणि तिला नवरीचा पोशाख घालून देण्यात येते आणि तिला नवरीसारखं सजवल्या जाते. वरात येते आणि वरातीसोबत लोक येतात, तिथे सगळ्यांना जेवण खावण देण्यात येते आणि त्या वरातीसोबत एक नवरदेवसुद्धा येतो. तो ह्या मुलीपेक्षा 1 किंवा 2 वर्षांनी मोठा असतो आणि सगळं तिथे लग्नाचं वातावरण असते आणि सगळी औपचारिकता असते जी एका लग्नामध्ये असते. वरात जेव्हा जायला निघते तेव्हा वरातीतले लोक म्हणतात की ही मुलगी 18 वर्षाची जेव्हा होईल तेव्हा आम्ही परत येऊ आणि हिचा गौना करून घेऊन जाऊ. आणि ती मुलगी जेव्हा 18 वर्षाची होते, तिची वरात निघते. त्या वरातीची कोणी कल्पनासुद्धा केली नव्हती अशी तिची वरात निघते. नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक अपराधी घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना जी आहे ती राजस्थानच्या नागौर जिल्ह्यातली आहे. इथे करिश्मा चौधरी नावाची मुलगी, अत्यंत सुंदर मुलगी राहत असते आणि ती आता 18 वर्षाची झालेली असते. तर तिचे आईबाबा म्हणतात की आता तुझा आम्ही गौना करू, तुला दुसऱ्या घरी जावं लागेल, जिथे तुझं आम्ही लहानपणी लग्न करून दिलं होतं त्या घरी तुला जावं लागेल. पण ती मुलगी त्या गोष्टीसाठी तयार नसते. ती म्हणते की लहानपणी मी कितीतरी भातुकलीचा खेळ खेळलेला आहे, मी कितीदा नवरी झालेली आहे, कितीदा लग्न झालेलं आहे, तो प्रकार पण तसाच होता, मला हे लग्न मान्य नाही आणि मी त्या घरात जाणार नाही, असं ती ठामपणे आपल्या आईबाबांना सांगते. पण आईबाबा असतात की जिद्दीवर पेटलेले असतात की तुझं लग्न झालेलं आहे आणि तुला तिथेच जावं लागेल. मग ती मुलगी म्हणते की आता मला इथून जर माझी सुटका करून घ्यायची असेल तर ती म्हणते की मला बाबा शिकायचं आहे आणि मला नर्सचं ट्रेनिंग करायचं आहे आणि मला स्वतःच्या पायावरती उभं व्हायचं आहे. तर तिचे आईबाबा म्हणतात की ठीक आहे, तुला आम्ही कॉलेजमध्ये ॲडमिशन करून देतो आणि तू शिक, तुला जितकं शिकायचं असेल आम्ही तुला शिकवू. आणि ते तिला नर्सिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन करून देतात आणि ती कॉलेजमध्ये जाते. कॉलेजचा पहिला दिवस, पहिलं लेक्चर आणि तिथे जे टीचर असतात त्या टीचरकडे ती सारखी बघत असते. ते टीचर शिकवत असतात आणि तिला काही सुचत नाही. ती केवळ त्या शिक्षकाकडे बघत असते. इतकी बघत असते की त्या शिक्षकांना सुद्धा कळते की ही मुलगी माझ्याकडे सारखी बघते आहे. ते टीचर तिला तिचं लक्ष इकडे तिकडे करण्याचा प्रयत्न करतात, पण ती खूप निरखून त्या सरांकडे बघत असते आणि पिरियड संपल्यावरती ते धावत त्या सरांकडे जाते आणि म्हणते की सर, मला तुम्ही खूप आवडलेले आहात आणि मला तुमच्यासोबत लग्न करायचं आहे, मला आयुष्यभर तुमच्यासोबत राहायचं आहे, तुमच्यासोबत जगायचं आहे आणि तुमच्यासोबत मरायचं आहे. तर ते सर म्हणतात की असं होऊच शकत नाही, लग्नासारख्या पवित्र बंधनाला असं तोडायचं नसते, माझं लग्न झालेलं आहे आणि मी मॅरिड आहो. पण ते हेही म्हणतात की माझं माझ्या पत्नीसोबत जमत नाही आहे आणि ती माझ्यासोबत भांडते आणि मी तिच्यासोबत भांडत असतो, असं आमचं संसार सुरू आहे आणि कधीतरी आमचं डिवोर्स होईल असं वाटते, कारण डिवोर्ससाठी आम्ही बोललेलो आहे, कोर्टामध्ये आमची केस सुरू आहे आणि मोठ्यांच्या सहमतीने आमचं डिवोर्स होते आहे असं ते सर तिला सांगतात. जेव्हा माझं डिवोर्स झालं तेव्हा बघू पुढे काय करायचं आहे, पण आता तरी नाही असं ते सर ठामपणे तिला म्हणतात. मग ती आपल्या घरी निघून जाते आणि सर आपल्या कामाने निघून जातात. पण ती तेव्हापर्यंत त्या सरांची वाट बघते जेव्हापर्यंत त्या सरांचं डिवोर्स होत नाही. त्या सरांचं लग्न चंदा नावाच्या मुलीसोबत आधी झालेलं असते, पण त्या दोघांचं जमत नसते. त्यामुळे ते दोघंही मोठ्यांच्या म्हणण्याने डिवोर्स घेतात आणि त्यानंतर कोर्टामध्ये केस फाईल करतात आणि डिवोर्स घेऊन घेतात. त्यानंतर ही गोष्ट जेव्हा त्या करिश्माला कळते, ते त्या सरांजवळ जाते आणि म्हणते की सर, माझं पण लहानपणी लग्न झालेलं आहे, मला तिथे जायचं नाही आहे आणि तुमचंही डिवोर्स झालेलं आहे, तर मग का नाही आपण दोघं सोबत राहू? तर ते म्हणाले की ठीक आहे, जर तुझी अशी इच्छा असेल तर तू तुझ्या आईबाबांना सांग, मी माझ्या आईबाबांना सांगतो. तर त्या टीचरचं नाव असते सहदेव नागर. तर ते आपल्या आईबाबांना सांगतात, तर त्याचे आईबाबा तर तयार होतात, पण करिश्माचे आईबाबा ह्या गोष्टीला तयार होत नाही आणि ते म्हणतात की असं होऊ शकत नाही, कारण तुझं लहानपणी लग्न झालेलं आहे, तुला त्याच घरी जावं लागेल. पण ती म्हणते की बाबा, त्या लग्नात मी राहू शकत नाही, कारण ते लहानपणी झालेलं लग्न आहे. पण तिचे आईबाबा म्हणतात की नाही, तुला तिथेच राहावं लागेल, समाजामध्ये आम्हाला लोक काय म्हणतील, असं नाही होऊ शकत, तुला तिथेच जावं लागेल. आणि जेव्हा ती मुलगी नाही म्हणते तेव्हा तिचे आईबाबा तिला घरातच नजरकैदेत ठेवतात. ती संधी बघून एके दिवशी घरातून पळून जाते आणि त्या सरांकडे जाते आणि त्या सरांसोबत ती राहू लागते. ते दोघंही पती पत्नीसारखे राहत असतात. त्याचं तर डिवोर्स झालेलंच असते आणि हिचं लग्न जे असते ते लहानपणी झालेलं असते, पण घरच्यांचा विरोध असतो, त्यामुळे ते काही दिवस तसेच राहतात आणि त्यांना लग्न करायचं असते मोठ्यांच्या इच्छेने. ह्यासाठी ते पोलीस स्टेशनला जातात आणि तिथे कंप्लेंट करतात की आम्हाला लग्न करायचं आहे आणि करिश्माचे आईबाबा आम्हाला सारख्या धमक्या देत आहेत, आम्हाला जीवानिशी मारण्याच्या धमक्या देत आहेत, तर आम्हाला संरक्षण हवं आहे. मग पोलीसवाले जेव्हा करिश्माच्या घरी जाऊन त्यांना दरडावून जरा समजावून सांगतात तेव्हा ते अजून चिडतात आणि म्हणतात की एक तर मुलगी पळून गेलेली आहे आणि त्यातल्या त्यात ती पोलीस स्टेशनला जाऊन आमची कंप्लेंट करते, म्हणून ते खूप चिडलेले असतात. इकडे हे दोघं खूप छान प्रेमाने राहत असतात, यांचा संसार खूप चांगला चालत असतो. तो तिचा पती जो असतो तो म्हणतो की चल आपण कुठेतरी फिरायला जाऊ. मग हे लोक जैसलमेरला जातात, तिथून मुंबईला जातात, मुंबईवरून गोव्याला जातात आणि सोशल मीडियावरती आपले फोटोज टाकत असतात. दोघंही खुश असतात, आनंदी असतात आणि हे जेव्हा जातात तेव्हा ते एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा तो सांगतो तिचा पती की मी जेव्हा 12वीत होतो तेव्हा मला इंडियन नेव्हीची नोकरी आली होती, पण बाबांनी मला म्हटलं की तू आमचा एकटाच एक मुलगा आहे, तर तू बाहेर जाऊ नको, तुला जे काही करायचं असेल ते तू इथेच कर. तुझ्या काकांची दोन मुलं तर आर्मीमध्ये आहेत, तर तू तरी कशाला जातो, कोणीतरी आमच्यासोबत असायला हवा ना, म्हणून तू इथेच राहा, कुठे जाऊ नको. आणि म्हणून मी ती नोकरी सोडून दिली. पण सहदेव हा हुशार असतो, त्याला गव्हर्नमेंट जॉब मिळवायचा असतो आणि त्याला त्या हिशोबाने अभ्यास करावा लागतो. तो रोज 12-15 तास अभ्यास करतो, कारण त्याला त्याचं फ्युचर सिक्युअर करायचं असते, म्हणून त्याला गव्हर्नमेंट जॉब हवा असतो. तो खूप एक्झाम्स देत असतो. असाच तो आज आपल्या मित्रासोबत अजमेरला जायला निघतो आणि बस स्टॉपवरती तो उभा असतो, बसची वाट बघत असतो. तिकडनं करिश्मा आणि करिश्माचे जियाजी हे दोघंही येतात आणि त्या मुलासोबत सहदेवसोबत भांडत असतात. आधी हळू भांडतात, नंतर ते मोठ्याने भांडतात, पण तो काहीच उत्तर देत नाही, काहीच बोलत नाही. वेळ वाकडं तर बोलतच नाही त्याच्यासोबत. जे बोलतो तो चांगला बोलतो आणि स्माईल करून तो त्यांना उत्तर देतो. पण त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचा खूप राग येतो आणि ते गाडीने, त्यांच्याकडे चार चाकी असते, तिथून तिचे नातेवाईक येतात आणि त्याला जबरदस्तीने सहदेवला त्याच्यामध्ये कोंबतात. त्याचा जो मित्र असतो तो संधी बघतो आणि तिथून पळून जातो. सहदेवचा मित्र त्याच्या आईबाबांना जाऊन सांगतो की कोणीतरी चार चाकीने आलेलं आहे आणि त्याला कोंबून घेऊन गेलेले आहेत आणि त्याच्यासोबत भांडत आहेत. कोण आहेत, काय आहेत हे मला माहिती नाही, पण त्याला कुठेतरी घेऊन गेलेले आहेत असं तो सांगतो. इकडे सहदेवला सगळे खूप मारतात, इतकं मारतात त्याला की तो जागेवरच मरून जातो. आणि त्यांचा राग इतका जास्त असतो की तो मेल्यावरही त्याला सगळे मारत असतात. त्यांच्याकडे स्क्रूड्रायव्हर असतो, त्याच्याने त्याच्या पूर्ण शरीरावरती असे छिद्र छिद्र करतात ते लोक आणि लांब घेऊन जातात आणि एका शेतावरती नेऊन फेकून देतात. तिकडनं येणारे जाणारे लोक त्या प्रेताला बघतात. तिथून एक व्यक्ती पोलिसांना फोन करतो आणि पोलीस घटनास्थळी येतात. ते त्या प्रेताला उचलतात आणि पोस्टमार्टमसाठी हॉस्पिटलमध्ये पाठवून देतात. इकडे ही गोष्ट जेव्हा करिश्माला कळते तेव्हा ती खूप रडते. इतकी रडते की ती राहून राहून बेशुद्ध होत असते. ती खूप आक्रोश करत असते आणि तिला असं वाटते की आता मी माझ्या सासू सासऱ्यांसोबत राहायला पाहिजे आणि ती त्यांच्याकडे जाते. त्यावेळेस ती 3.5 महिन्याची प्रेग्नेंट असते. तिला असं वाटते की मला आता ह्या मुलासाठी जगायला पाहिजे आणि मी आता सहदेवची विधवा बनूनच जगेल असं ती ठरवते आणि ती त्याच्या घरी जाते आणि ते लोक तिला एक्सेप्ट करतात आणि ते सोबत राहतात. पण तिची जी अवस्था असते ती खूप वाईट असते. ती वेळेवर जेवत नाही, झोपत नाही, खाणं पिणं काहीच ती करत नाही. त्यामुळे तिची प्रकृती ढासळून जाते आणि तिच्या पोटामध्ये जे बाळ असते ते बाळसुद्धा मरून जाते. तिचं गर्भपात होतो. ह्यामुळे ती आणखीच खचून जाते. आता तिला जगण्याचा एकही आधार मिळत नाही आणि तिला असं वाटते आता माझ्या जगण्याला काही अर्थ नाही आहे, आता मला सुद्धा सहदेवसोबत निघून जायला पाहिजे, कारण आता माझ्याजवळ माझा पती पण नाही आहे, माझा बाळ पण नाही आहे, तर मी कुणासाठी जगू, असं म्हणून ती तिच्या डोक्यामध्ये सुसाईडचे थॉट्स येत असतात. ह्या सगळ्यांची कल्पना तिच्या घरी राहणाऱ्या ज्या वयस्क स्त्रिया असतात त्यांना येते. ते तिला 24 तास तिच्यासोबत राहतात, तिला एकही क्षणी असं सोडत नाही आणि तिच्यासोबत 24 तास राहतात. एक दिवस ते सगळे वर टेरेसवरती झोपायला जातात, त्यामध्ये करिश्मा पण असते आणि सगळे झोपून जातात. सकाळी करिश्मा 4 वाजता उठते आणि खाली जाते. ती आपल्या रूममध्ये जाते, आतून दार बंद करते आणि पंख्याला अडकून ती मरून जाते. वर सगळ्या स्त्रिया शोधत असतात की अरे करिश्मा कुठे गेली, इकडे तिकडे सगळीकडे ते शोधत असतात, आवाज देतात, पण कुठेच ती वर दिसत नाही. म्हणून त्या सगळ्या स्त्रिया खाली येतात आणि खूप दाराला नॉक करतात, पण नॉक दार तर आधी आतून बंद झालेलं असते आणि खूप नॉक करत असतात तरी पण ती दार उघडत नाही. म्हणून ते खिडकीजवळ जातात आणि बघतात, ते सगळे शॉक होऊन जातात, कारण करिश्मा ही पंख्याला अडकलेली त्यांना दिसते. ते पोलिसांना फोन करतात, पोलीस येतात आणि प्रेताला घेऊन हॉस्पिटलमध्ये निघून जातात पोस्टमार्टमसाठी. मग इकडे सगळे खूप दुःखी होतात की हे काय झालेलं आहे, ह्या मुलीने असं का केलेलं आहे. पेपरमध्ये जेव्हा लिहून येते तेव्हा करिश्माने सुसाईड केलं हे लिहून येते आणि काही दिवसांपूर्वी, 15 दिवसांपूर्वी, महिन्याभरापूर्वी तिचा पती पण त्याला कसं मारून टाकण्यात येते ही सुद्धा केस लिहून येते. ह्या घटनेचा दुर्दैवी अंत होतो. याला कारणीभूत कोण आहे? समाज आहे, ती मुलगी आहे, सहदेव आहे की कोण आहे? याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय social worker Sujata, real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.